विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी उत्तर प्रदेश राजकीय वातावरणाच्या अनुषंगानं अक्षरशः ढवळून निघाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तब्बल तीन दिवस Varanasi मध्ये मुक्काम ठोकला होता. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत उत्तर प्रदेशात प्रचार करण्याची संधी त्यांनी सोडली नाही.
Varanasi पंतप्रधान मोदींचा मतदारसंघ, हिंदू धर्मियांची पवित्र भूमी आणि त्याच पवित्र भूमीमध्ये मोदींनी तीन दिवस ठाण मांडलं. गल्लीत मोदी, मोहल्ल्यात मोदी, मंदिरात मोदी, स्मारकावर मोदी, हर हर मोदी, घर घर मोदी. पहिल्या दिवशी मोदींचा रथ सुरू झाला तो कालभैरवाची पूजा करून. मोदींनी दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्याला नमन केलं आणि मग बनारस विश्व हिंदू विद्यापीठातून मोदींच्या मेगा रोड शोला सुरुवात झाली. दुपारी एक वाजता मोदी काशी विश्वनाथाच्या चरणी लीन झाले.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. आशीर्वादः.
त्यानंतर मोदी थेट जौनपूरला रवाना झाले आणि तिथे विराट सभा घेतली.
सत्ता के स्वार्थ में डूबे हुए लोग कभी-कभी मर्यादाएं खो देते हैं, ऐसा पाप कर बैठते हैं जिसको न समय माफ करेगा न लोग माफ करेंगे।
Varanasi तल्या पोलीस लाईनपासून मोदींच्या रॅलीला सुरुवात झाली. लोकांचे हार तुरे स्वीकारत, लोकांवर फुलांची वृष्टी करत मोदी पुढे सरकत होते. मोदींच्या सुरक्षेसाठी त्यांच्या भोवती एसपीजीचं कडं होतं. मोदी दिवसभर लोकांच्या गराड्यात होते. जिथे नजर जाईल तिथे भाजपचाच रंग होता.
हा प्रचाराचा शेवटचा दिवस, त्यामुळे मोदींचा आजचा रोड शो हा मेगा होता. मोदींनी सुरुवात केली ती गढवा आश्रमापासून. मोदींच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळांची जणू रास होती. गोशाळेमध्ये जाऊन मोदींनी गोसेवाही केली. सत्काराच्या सोपस्कारानंतर मोदी पोहोचले ते रोड शोसाठी. पण आजचा रोड शो जरा वेगळा होता. Varanasi च्या चिंचोळ्या गल्ल्यांमधून मोदी पायी जात होते आणि गल्ल्यांच्या दुतर्फा गच्चीमधून मोदींवर पुष्पवृष्टी सुरू होती. याच गल्ल्यांमधून वाट काढत मोदींनी लाल बहादूर शास्त्रींच्या घराला भेट दिली आणि जवळपास अर्धा तास घरात घालवला. Varanasi तल्या रोड शो नंतर मोदींची आणखी एक विराट सभा झाली.
भारतीय जनता पार्टी, अपना दल और भारतीय समाज पार्टी के सभी उम्मीदवारों को भव्य विजय दिला करके उत्तर प्रदेश को सपा, बसपा, कांग्रेस से मुक्ति दिलाने का एक भगीरथ काम करोगे, ये मेरा विश्वास है।
तीन दिवस, तीन सभा, तीन रोड शो, तीन मंदिरं, हजारो सुरक्षा रक्षक आणि लाखो जनता. मोदींचा हात झंझावात पाहून विरोधक मात्र प्रश्न विचारतायत, देशाच्या सर्वोच्च नेत्यानं एका प्रदेशाच्या निवडणुकीसाठी तीन दिवस मुक्काम ठोकणं योग्य आहे का?
दो दिन पहले रोड शो हुआ, उससे बात नहीं बनी. फिर कल रोड शो हुआ, उससे बात नहीं बनी. आज सुना है मोदी जी पैदल जा रहे हैं और गाय को भी चारा खिला दिया उन्होंने. लोगों से मिल रहे हैं, शास्त्री जी के घर गए, अलग अलग चीजें कर रहे हैं.
मगर काशी करवट ले चुकी है।
मोदींना निवडणुका कशा लढवायच्या आणि त्याचा प्रचार कसा करायचा हे नेमकं ठाऊक आहे. पहिल्या तीन टप्प्यांपर्यंत अखिलेश आणि राहुलची हवा असताना शेवटच्या तीन दिवसांमध्ये मोदींनी उत्तर प्रदेशमध्ये भाजपची हवा पुन्हा आणली आहे. पण ती हवा भाजपचं कमळ फुलवणार का हे आत्ताच सांगणं कठीण आहे. प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.